नमस्कार, सुरुवातीला जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार. तर बघा, राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा माहोल रंगात आले आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीच्या या वातावरणात लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मिळणार की नाही हा प्रश्न राज्यातील लाखो महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. तर चॅनलवर तुम्ही सर्वप्रथम नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नोव्हेंबरचा महिना सुरू होऊन दहा दिवस उलटून गेले असले तरी आतापर्यंत शासनाकडून हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली. अनेकांना वाटत आहे की आचारसंहितेमुळे हप्ता थांबेल का? मात्र प्रशासनाच्या माहितीनुसार योजना थांबणार नाही. आचारसंहितेच्या काळातही पात्र महिलांना लाभ मिळणार असल्याचे संकेत आहेत. तर हप्ता कधी मिळणार? संबंधित विभागाच्या सूत्रांनुसार लाडकी बहीण योजनेचा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाऊ शकतो. मागील काही महिन्यांपासून हप्त्याचे वितरण काही प्रमाणात उशिरा होत असल्याने या महिन्यातही थोडा विलंब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी देखील लाभार्थी महिलांच्या खात्यात निधी जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यात नुकताच नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून त्याआधी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला होता. आता दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच नोव्हेंबरचा हप्ता जारी करण्याचा निर्णय सरकार घेऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली. शासनाने यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली असून लाभार्थींनी ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले. केवायसी पूर्ण न केल्यास पुढील महिन्यापासून हप्ता थांबू शकतो असा इशारा देण्यात आला आहे. ऑनलाईन पद्धतीने केवायसी करण्यासाठी संबंधित अधिकृत संकेतस्थळावर जाऊन माहिती सादर करता येते. अनेक जिल्ह्यांमध्ये स्थानिक प्रशासनाने महिलांना या प्रक्रियेसाठी मार्गदर्शन केंद्र उपलब्ध करून दिले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.